मित्रांनो, 8 फेब्रुवारी 1923 रोजी महारांच्या बलुत्यासंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये जाहीर भाषण केले. 8 फेब्रुवारी 1934 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मनमाड येथे जाहीर सभा संपन्न झाली. 8 फेब्रुवारी 1944 रोजी कोळसा खाणीमधील भूमिगत खाणकामातील महिलांच्या रोजगारावरील बंदी हटविण्याच्या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केली. 9 फेब्रुवारी 1928 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरीसाठी सरकारी लॉ कॉलेजमध्ये अर्ज केला. 9 फेब्रुवारी 1951 रोजी Code of Civil Procedure Amendment Bill म्हणजेच नागरी प्रक्रिया दुरुस्ती विधेयकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेत चर्चा केली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.